नमस्कार, मी शीतल जिलेवाड, Palghar News Network मध्ये आपले स्वागत आहे. प्रतिभा कंपनीने 279 कामगारांचा 70,23,000चा भविष्य निर्वाह निधी हडपल्या प्रकरणी कोकण विकास कामगार संघटनेने वाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद केला. कामगारांसाठी गुन्हा नोंद करणारी वाडा तालुक्यातील ही पहिली संघटना आहे. या कामगार संघटनेचे सरचिटणीस महेंद्र ठाकरे यांची आज मुलाखत पाहूया.
नमस्कार, मी नेहा पाटील, Palghar News Network मध्ये आपले स्वागत आहे. कोकण विकास कामगार संघटनेचे सरचिटणीस महेंद्रजी ठाकरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
साहेब, मला एक सांगा, कोकण विकास कामगार संघटनेने कॅपॅसिटी स्ट्रक्चर्स लिमिटेड म्हणजेच प्रतिभा कंपनीवर का गुन्हा दाखल केला?
मी कॅपॅसिटी स्ट्रक्चर्स लिमिटेड या कंपनीचे दोन प्लॅन्ट वाडा तालुक्यामध्ये आहेत. त्यामधील एक वाडा शहराला लागून एक प्लॅन्ट आहे, दुसरा प्लॅन्ट कोंडला विलेजजवळ एक प्लॅन्ट आहे. या कंपनीतील सर्व जे परमनंट कामगार आहेत आणि कंत्राटी कामगारसुद्धा आहेत, त्या कामगारांचा मागील बऱ्याच वर्षांपासून कंपनीच्या व्यवस्थापनाने कंपनीतील कामगारांचा प्रोव्हिडंट फंड जमा केलेला नव्हता. त्या संदर्भामध्ये जे प्रोव्हिडंट फंडचे जे आयुक्त आहेत त्यांच्याकडे कोकण विकास कामगार संघटनेने बऱ्याच वेळा तक्रार दाखल केली होती आणि त्या तक्रारीचा पाठपुरावा करत असताना जवळजवळ चौकशी अंती पूर्ण जेव्हा डाटा बाहेर आला तेव्हा 70,23,000चा प्रोव्हिडंट फंड भरलेला नव्हता कंपनीने. आणि त्या अनुषंगाने ठाण्याचे आयुक्त शिंदे मॅडम यांच्या माध्यमातून वाडा पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी तिथे पूर्ण प्रोसिजर बनवण्यात आली. आणि या विषयामध्ये कोकण विकास कामगार संघटनेने सुरुवातीपासूनच एक चांगल्या प्रकारे पाठपुरावा केला होता आणि त्या पाठपुराव्याचा अंत्यतः आम्हाला एक यश मिळालं की वाडा पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक सुदाम शिंदे साहेबांनी त्यावर कंपनीचे जे मालक आहेत संजय कुलकर्णी आणि अजय कुलकर्णी यांच्यावर भारतीय दंड संहितेच्या कलमांतर्गत 405 व 406 अनुषंगाने एक गुन्हा दाखल करण्यात आला. आणि आम्हाला त्या माध्यमातून अपेक्षा आहे का या माध्यमातून कामगारांना न्याय मिळेल. आणि वाडा इंडस्ट्रीमध्ये जर बघायला गेला तर माझ्या माहितीप्रमाणे एखाद्या संघटनेने म्हणजे कामगार संघटनेने पाठपुरावा करून पहिल्यांदा प्रॉव्हिडंट फंडच्या विषयावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि वाडा इंडस्ट्रीचा जर आपण विचार केला तर हा कॅपॅसिटी स्ट्रक्चर लिमिट या कंपनीमध्ये गुन्हा दाखल व्यवस्थापन गुन्हा दाखल करण्यात आला. पण पूर्ण इंडस्ट्रीमध्ये अशा मोजक्याच कंपन्या आहेत का त्या कंपन्यामध्ये व्यवस्थितपणे PFचा काम PF भरला जातो, पण सगळीकडे असं बोगस कारभार चालू आहे. त्यावर पण जे आयुक्त साहेब किंवा जे पोलीस डिपार्टमेंट यांनी लक्ष देऊन अशा मालकांवर गुन्हा दाखल झाले पाहिजेत, जेणेकरून कामगारांचं जे भविष्य निर्वाह निधी असतो, त्या जेव्हा एखादा कामगार रिटायर्ड होतो आणि त्याला एक अपेक्षा असते की मी रिटायर झाल्यानंतर मला एक चांगला एक निधी मिळेल, तो हडप करण्याचा जो जीव घेणा किंवा कामगारांची कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त करण्याचा जो प्रकार कंपनी मालक जे करत आहेत त्याला कुठेतरी एक चाप बसेल आणि कामगारांना न्याय मिळेल.
साहेब, या अगोदर तुम्ही याच कंपनीविरुद्ध काही आंदोलन केले होते, त्या आंदोलनामध्ये तुम्ही कोणते मुद्दे मांडले?
या अगोदर या कंपनीच्या विरोधामध्ये म्हणजे आम्ही जवळजवळ एक वर्षापासून संघर्ष चालू आहे कंपनीच्या विरोधामध्ये. संघर्ष म्हणजे आम्हाला काय कंपनी विरोधामध्ये मुद्दा म्हणून आम्ही असा लढा किंवा संघर्ष उभा केला नाही. कोकण विकास कामगार संघटना जी आहे त्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब, यांचं म्हणजे मूळ धोरण आहे का येथील स्थानिक कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे, कंपनी पण जगली पाहिजे आणि इथे रोजगार उपलब्ध होण्यासाठी मदत करता आपल्याकडनं झाली पाहिजे. याच पार्श्वभूमीवर हे सर्व आमची संघटना काम करत असताना मागे निलेशजी सांबरे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक तिथे कंपनीच्या विरोधामध्ये जे आंदोलन पुकारण्यात आलं होतं, त्यामध्ये प्रामुख्याने कंपनीतील जे कामगार आहेत त्यांच्यावर त्यांना जवळजवळ 6 ते 7 महिन्यापासून वेतन मिळालं नव्हतं आणि हे वेतन न मिळाल्यामुळं कामगारांना एक उपासमारीची वेळ आली होती. तर वेतन मिळण्यासाठी ते आंदोलन पुकारण्यात आलं होतं. दुसरा मुद्दा प्रॉव्हिडंट फंड भरलेला नव्हता, हा एक मुद्दा त्याच्यामध्ये होता. कामगारांची जी मेडिक्लेम पॉलिसी आहे, ESIची जी पॉलिसी आहे, ती तो निधीसुद्धा कामगारांचा कंपनी व्यवस्थापनाने भरलेला नाही, ओव्हरटाईम मिळाला नव्हता आणि असे सेफ्टीच्या काही मुद्दे होते. असे बरेचसे मुद्दे घेऊन आम्ही उपोषणाला बसलो होतो. त्यानंतर वाडा तालुक्याचे तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षक साहेब, आमच्या संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष निलेशजी सांबरे साहेब, कंपनीचे मालक यांच्या उपस्थितीमध्ये कंपनीच्या व्यवस्थापनाने ते मुद्दे मान्य केले आणि त्या अनुषंगाने ते आंदोलन मागे घेण्यात आलं. पण त्यानंतर कंपनीने पूर्ण एक फसवणूक केली. मग आम्ही कायदेशीर मार्गाने त्यामधील संपूर्ण लढण्याचा एक तयारी चालू केली. त्याचंच फलित म्हणजे प्रॉव्हिडंट फंडच्या मुद्द्यावर कंपनीच्या मालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आणि दुसरं जे कामगारांना वेतन मिळालं नाही त्या विषयावर आम्ही लेबर कोर्टामध्ये आहोत आणि ते लेबर कोर्टाची ऑर्डरसुद्धा आमच्या बाजूने निकाल लागलेले आहे, त्याची ऑर्डर आता आम्हाला मिळेल. म्हणजे आम्ही आज जी कोकण विकास कामगार संघटना जी काम करते ते पूर्णपणे कामगारांच्या न्यायासाठी आणि हक्कासाठी काम करते. आज जर आपण बघितलं तर जी कॅपॅसिटी स्ट्रक्चरची लिमिटेड जी कंपनी आहे त्यामध्ये कोकण विकास कामगार संघटना सोडून बाकीच्या 3 ते 4 संघटना काम आहेत, पण त्या फक्त एक निव्वळ नावापुरती फक्त शोबाजी करण्यासाठी संघटना फक्त काम करतात. बाकीचे एकमेव संघटना एक कामगार न्याय देण्यासाठी मी कोकण विकास कामगार संघटना आज पण कार्य करत आहे आणि आज म्हणूनच वाडा तालुक्यामध्ये सर्वात मोठी संघटना म्हणून कोकण विकास कामगार संघटनेला कामगारांनी स्वीकारलेलं आहे. ही एक आमच्यासाठी एक चांगली बाब आहे, एवढं मी बोलतो.